कुठून आलात?
<clears throat> Jairam बाईत, धारावीमधून आलो आहे.
आपण आज शिवशक्ती सभामध्ये आले आहात, प्रतिक्रिया काय आहे?
हां, बघा, शिवशक्ती हे दोन्ही भाऊ एकत्र आले ते Marathi माणसासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि या Maharashtra जर वाचवायचा असेल आणि Maharashtra मधून जर मुंबई वाचवायची असेल तर या दोन्ही भावांची आणि ठाकरे कुटुंब एकत्र येण्याची गरज आहे. कारण मराठीचा मुद्दा हा ऐरणीवर आलेला आहे आणि शासनकर्त्यांना मराठीच्या मुद्द्याचं काही घेणं देणं नाही, त्यामुळे ही सर्व गळचेपी चाललेली आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी हे दोन्ही बंधू एकत्र येणं आवश्यक आहे आणि त्यांची सत्ता येणं आवश्यक आहे.
किती फरक पडणार मुंबईमध्ये दोन्ही भाऊ एकत्र?
दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर Marathi मनामध्ये आनंद झालेला आहे, त्यामुळे पूर्णपणे या दोन्ही बंधूची सत्ता या ठिकाणी येईल असा आमचा अंदाज आहे. परंतु समोरच्यांचा पैशांचा वापर हा वारेमाप असल्यामुळे पैशांनी माणसं आणि सगळी व्यवस्था खरेदी करण्याचा त्यांचा मानस असल्यामुळे ते ऐन वेळेला काही करू शकतात हे सर्व सिद्ध झालेलं आहे.
पक्षफुटीनंतर वेगळं चिन्ह मिळालं तर त्याचा काय फरक पडणार का?
पक्ष बदलल्यानंतर चिन्ह मिळालं, त्यानंतर खासदारकीची निवडणूक झालेली आहे, आमदारकीची निवडणूक झालेली आहे आणि खासदारकीची निवडणूक आली त्यावेळेला तर मशाल नवीनच होतं, तरी पण ते घराघरात शिवसैनिकांनी पोचवलेलं आहे आणि मराठीच्या मनाच्या मनात हे संपूर्णपणे मशाल हे आता ठासून राहिलेली आहे.
महानगरपालिकेमध्ये कोणाच्या महापौर?
महापालिकेमध्ये मनसे आणि शिवसेनेचा महापौर बसावं आमची फार इच्छा आहे आणि त्यांचाच बसेल, परंतु धनशक्ती आणि जनशक्ती यामधला फरक हा फार मोठा जाणवतो आहे.